मी लकी पाटील सर, राहणार उदगीर आणि माझी ओळख म्हणजे असं की आम्ही स्वातंत्र्य सैनिक अप्पारावजी पाटील कौळखेडकर यांचे नातू. वीस जुलै रोजी मी जाऊन लातूर येथे काँग्रेस भवन येथे विधानसभेची मागणी केली आणि मी मतदारसंघ त्या ठिकाणी निलंगा आणि अहमदपूर मतदारसंघ त्या ठिकाणी मी नियुक्त केला आणि मी तो फॉर्म भरला. आणि ह्या ठिकाणी विशेष म्हणजे काय की उदगीर हा मतदारसंघ जो आहे तो राखीव मतदारसंघ आहे आणि खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर मुळामध्ये आपल्या मराठवाड्याला जर सर्वात मोठं योगदान असेल, त्या मराठवाड्याच्या स्वातंत्र्य जे काही संग्राम झाला त्याचे जर नायक कोण होते तर स्वातंत्र्य सैनिक अप्पारावजी पाटील कौळखेडकर होते. आणि मला त्यांचा वारसा पुढे घेऊन जायचा होता. त्या अनुषंगाने मी जवळपास पाच वर्ष झाले मी सामाजिक कार्य केलं, त्याच्यानंतर पक्षप्रवेश केला, कार्य केलं, रामघाट तांडाचं आमरण उपोषण सक्सेसफुल केला, अशा अनेक कामं त्या ठिकाणी मी केलेलं आहे. आणि मला वाटते की अप्पाराव पाटलांच्या काळातला, आमच्या आजोबांच्या काळातला जो काळ होता तो जरी काळ वेगळा असला तर कार्य सेम आहे. त्या ठिकाणचा जो काम होता तो वेगळा होता. पण आज मला खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर एखादी ज्यावेळेस आपल्याकडे जबाबदारी येते, जबाबदारी आल्यानंतर ते आपल्याला पेलण्यासाठी, आपल्याला काम करण्यासाठी एक चांगली संधी मिळते. म्हणून मी त्या ठिकाणी निलंगा मतदारसंघ आणि अहमदपूर मतदारसंघ सिलेक्ट केला. आणि त्याच्यामध्ये आज जर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर खऱ्या अर्थाने लातूर जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की लिंगायत समाज मेजॉरिटी आहे, <clears throat> पण त्या समाजाला कोणत्याही प्रकारचा राजकीय अधिकार नाही, त्यांचा फक्त वापर झालेला आहे. मग मला एक इतिहासातली गोष्ट आठवते की खऱ्या खऱ्या अर्थाने आपल्या मराठवाड्यामध्ये जर स्वातंत्र्य सैनिकाला न्याय कोण दिला तर ते सरदार वल्लभभाई पटेल होते. म्हणून मला परत काँग्रेसकडून अपेक्षा अशी आहे आणि अपेक्षा नाही, मला शंभर टक्के खात्री आहे, एक हजार एक टक्का खात्री आहे की पक्ष मला उमेदवारी देईलच, त्या बाबतीत मला काही नाही. खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य सैनिकाला मान सन्मान देण्यासाठी आणि मुळामध्ये जे निलंग्यामध्ये चालू आहे, घराणेशाहीला लोक कंटाळलेले आहेत, घराणेशाही म्हणण्यापेक्षा गुंडगिरीला लोक कंटाळलेले आहेत. आज प्रत्येक कारखाने त्यांच्या घरी आहेत, प्रत्येक गोष्टी त्यांच्या घरी आहेत, बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. ह्यांच्या विरोधामध्ये आपल्याला व्यक्तिक विरोध नाही तर सर्वसामान्य लोकांचा विकास करण्यासाठी, आपण रोजगार निर्माण करण्यासाठी ज्या पद्धतीने व्हाईट रिव्होल्युशन झालं, ग्रीन रिव्होल्युशन झालं, त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये निलंगा असू द्या या अहमदपूर असू द्या, त्या मतदारसंघामध्ये आपल्याला इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन करायचे आहे, औद्योगिक क्रांती करायची आहे, जेणेकरून जास्ती लोकांना रोजगार त्या ठिकाणी मिळेल. आणि मला अपेक्षा आहे की हा जो नवीन मी जे काही मागणी केलेली आहे ही मागणी पक्ष माझ्याकडे एक युवा नेतृत्व, एक लिंगायत समाजाचा चेहरा आणि एक स्वातंत्र्य सैनिक अप्पारावजी पाटील कौळखेडकर यांनी जे काही मराठवाड्याला दिलेलं योगदान आहे त्याच्याकडे बघून पक्ष आणि आमचे नेते दिलीपरावजी साहेब देशमुख साहेब, अमित भैया देशमुख साहेब तसेच महाविकास आघाडीचे सर्व नेते हा विचार करतील आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य सैनिकाला न्याय देण्यासाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, गरीब घरातील कार्यकर्त्याला, गरीब म्हणण्यापेक्षा मिडल क्लासच्या कार्यकर्त्यांना एक न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी मला ठामपणे विश्वास आहे की मला उमेदवारी देतील अशी मी अपेक्षा बाळगतोय. आणि परत एकदा सांगतोय, जर पक्षाने मला जर उमेदवारी दिली निलंगा असू द्या या अहमदपूर असू द्या, निलंग्यामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजाराच्या लीडने आम्ही त्या ठिकाणी निवडून येऊ. त्या ठिकाणी जाणे, यंत्रणा कुण्या पद्धतीने काम करायची आहे, पक्षाची ऑलरेडी ताकद आहे, त्या ठिकाणी ग्राउंडला आपण काम करूया. अशाच प्रकारे जर अहमदपूरमध्ये मिळाले तर त्या ठिकाणी मुळामध्ये काय स्वात मुळामध्ये डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज आमचे आद्यगुरू आणि मी ज्यावेळेस राजकारणाची सुरुवात केलं त्यावेळेस आप्पांचे आशीर्वाद घेऊन केलं होतं आणि आप्पांनी मला सांगितलं होतं, बेटा तू थोडं मेहनत घे आणि तुझ्यामध्ये मला ते गुण दिसत आहेत आणि तू भविष्यामध्ये शंभरने म्हणजे त्यांचे शब्द मी शब्दशः बोलेल की तू पुढे चालून भविष्यात आमदार होशील, आप्पांचे शब्द आहेत आणि मी एकटं नाही बोलत, त्या ठिकाणी साक्षीदार पाच सहा लोक होते माझ्यासोबत आणि मी आप्पाला मी सर्व मानतो. आप्पा हे माझे आद्यगुरू आहेत, राजकीय गुरु, धर्मगुरू सर्व हे माझे डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज आहेत आणि म्हणून मी आप्पांच्या काहीतरी भूमीमध्ये काहीतरी मोठं व्हावं ह्या अनुषंगाने मी काय करतोय, अहमदपूरची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. मी पक्षांना अपेक्षा करतो, पक्षसृष्टींना अपेक्षा करतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य युवा तरुण नेतृत्वाला जो रोजगाराची संधी निर्माण करू शकतो, सर्वसामान्यांसाठी लढू शकतो, अशा व्यक्तींना उमेदवारी जाहीर करतील. मी परत एकदा आशा बाळगतो. नमस्ते.